हम सब एक है, हम सब एक है. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, OBC संघटनेचा, OBC संघटनेचा.
रिपब्लिकन सेनेचे, वंचित बहुजन आघाडीचे आपण भूमिका मांडतील.
बरं का, प्रत्येकाने 5-5 मिनिटात, 2-2 मिनिटात संपवा.
हा, बोला. बोला.
सगळ्यांना बोलायचं.
म्हणजे आम्ही गोरगरीब मंडळी आहे. आम्ही अजून जागीरदार झालो नाही. आमच्या सगळ्या समाजात जो इथं आमच्या हातामध्ये संस्था नाही आहेत कुठल्या, साखर कारखाने नाही आहेत कुठले, आम्ही श्रीमंत मंडळी नाही आहे. आमच्यातले अजून तळागाळात खूपच गोरगरिबी आहे आणि असं असताना सुद्धा आमच्यावर हा अन्याय कशासाठी करतोय सरकार? का तर आम्ही गोरगरीब मंडळी लवकर एकत्र येऊ शकत नाही, पैसा कमी पडतो आमच्या तळागाळातल्या लोकांच्याकडे. त्याचा विचार करायला नको का? उचलला निर्णय 10% आरक्षण देऊन म्हणजे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळं आमच्या हातातून काढून घ्यायचं आणि कुणबी म्हणून त्यांचे आलेले तिथं उभे राहणार आणि त्यांच्या लोकांनाच सवलती मिळणार. आमच्या लोकांनी कुणाकडे काय मागायचं, कुणाला भीक मागायची सांगा ना मला. म्हणजे आम्ही काम करत राहणार बलुतेदार म्हणून आणि सवलती मात्र सगळ्या यांना आणि त्यांना गरिबी नसताना यांना सरकार देतंय. मी मराठ्यांच्या विरोधात बोलत नाहीये, मराठ्यांच्या गरीबातल्या गरिबांना आरक्षण मिळावं आमचं काही म्हणणं नाही, पण शोधून काढा मराठ्यांच्यातले गरीब तरच ते आरक्षण, नाही तर सरसकट वरच्याच लोकांना मिळतं, खालपर्यंत पोहोचत नाही त्यांच्या सुद्धा. आणि खरे गरीब शोधायला सरकारला सवड नाहीये. आज आता पेपरला बातमी वाचली मी, मला बरं वाटलं थोडं की आपले
प्रत्येकाने ऐका.
सातारा जिल्ह्याच्या OBC संघर्ष समिती, महात्मा फुले समता परिषद आणि सर्व राष्ट्रीय समाज पक्ष आणि OBCतल्या सर्व संघटनाच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कचेरीवर जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन द्यायला आलेलो आहोत. ते निवेदनातला महत्त्वाचा भाग असा आहे की 1 सप्टेंबर, 2 सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो तातडीचा अध्यादेश काढलेला आहे की ज्यामुळे एक प्रस्थापित समाज की ज्याचे सर्व गेले 400-500 वर्षापासून या सर्व समाजावर अधिराज आहे, त्या समाजाला या 27% आरक्षणामध्ये आरक्षण देऊन त्यामुळे 54% जवळजवळ 6.5 ते 7 कोटी जनतेच्या हक्कावर संविधानिकरित्या असंविधानिकरित्या गंडांतर आणलेला आहे. त्याच्या विरोधात तो GR आहे तो रद्द करावा आणि ह्या महाराष्ट्र शासनाने त्याचा जाणीवपूर्वक विचार करून महाराष्ट्र शासनाने त्याचा खऱ्या अर्थाने या OBCच्या 54% अधिक जर 32%, 76% लोकांना 19% आरक्षण जर बसवण्यात आलं महाराष्ट्रामध्ये OBCंना 27 वजा 9% म्हणजे 19%च आरक्षण आहे आणि या 19%मध्ये जवळजवळ 7.5 ते 7 कोटी समाज आहे, त्यांचं आरक्षण उद्या संपून जाईल आणि हा उपेक्षित, दीन, दलित, दुबळा, रंजला, गांजला, लोहार, सुतार, कुंभार, कोळी, माळी, वंजारी हे सर्व लोक अगोदर जे अपंग आहेत, हतबल आहेत, ह्या लोकांना अजून सगळ्याच प्रकारे सर्वार्थाने संपवण्याचं काम या शासनाच्या आणि या जीआरच्या माध्यमातून झालेलं आहे. ते संपवावं, तो जीआर रद्द करावा, एवढी या ठिकाणी अपेक्षा आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.